शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्याला बघायचं आहे की बाबा रोप लावणं चांगलं का कांडी लावणं चांगलं. बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना भेटायला जातोय, बऱ्याच बांधावर, बांधा कडेला किंवा गावातल्या पारावर 100% दोन शेतकरी भेटल्यात, चार शेतकरी भेटल्यात तर ह्यामध्ये नक्की दुमत येतं. बऱ्याच लोकांना वाटतं की कांडी लावलेलं चांगलं आणि बऱ्याच लोकांना वाटतं की रोपं लावलेलं चांगलं. पण तुम्ही व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी खाली कमेंट करून मला सांगा की कांडी लावलेलं योग्य आहे का रोप लावलेलं योग्य आहे. तुम्ही तुमचं मत सांगा. आपण व्हिडिओमध्ये दोन्ही गोष्टीतनं काय फायदा आहे, काय तोटा आहे, नक्की काय लावलेलं चांगलं हे बघायचं आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुद्धा Facebook पेज लाईक करा, जेणेकरून आपण जे काही व्हिडिओ बनवतो, जे काही माहिती पोहोचवत असतो हे तुमच्यापर्यंत सहज अगदी पोहोचून जाईल. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांचं मत असतं की बाबा कांडी लावलेलं चांगलं आणि बऱ्याच लोकांचं मत असतं की बाबा रोपं लावलेली चांगलं. जर का वडिलांच्या वयाच्या लोकांना विचारलं तर त्यांच्या मागे 40-50 वर्षाचा अनुभव असतं आणि ह्या 40-50 वर्षामध्ये त्यांनी रोपं पण लावून बघितलेले असतात, कांडी लावून बघितलेले असतात किंवा कुणाला काय प्रॉब्लेम झाला आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. तर या प्रत्येक प्रॉब्लेम्समधनं ते आपलं आपलं मत व्यक्त करत असतात. मग विषय येतो की बाबा कोण कांडी लावून फसलंय का रोपं लावून फसलंय, नक्की कोण फसतंय आपल्याला, आणि ह्या फसण्यापेक्षा पण आपल्याला आपला स्वार्थ कसा साधून घ्यायचा आहे, आपला फायदा कसं करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्यातनं बेनिफिट लॉंग टर्म कसं होईल, ह्या गोष्टी बघायच्यात आपल्याला. तर एक एक मुद्दे सुद्धा आपण बघूया. पहिली महत्त्वाची गोष्ट की बाबा कांडी हे पारंपरिक पद्धतीने आपल्याला चालत आले. पूर्वी आपण कांडीला कांडी लावत होतो, तेच आता बरीच लोक एक एक डोळा काढायला लागले. पहिला दोन डोळ्या लावत होतो, तीन डोळे लावत होतो, आता लोक दोन डोळ्यावर आले, दोन ओळीतलं अंतर वाढत गेलं आपल्या. तसंच त्या पद्धतीनं एक एक डोळा कांदी लावणारी पण बरीच लोक आपल्याकडे आहेत. कांडी लावायचे फायदे काय आहेत जर का बघायला गेलो आपण शेतकरी मित्रांनो, तर कांडी लावायचा सगळ्यात महत्त्वाचा हा फायदा आहे की आपण आपल्या डोळ्यानं बघितलेली व्हरायटी लावू शकतो आपल्या शेतामध्ये. म्हणजे काय आहे की माझ्या शेतामध्ये तुमचा ऊस चांगला आहे कदाचित खूप चांगला, आणि किंवा तुम्ही बेने प्लॉट केलेला आहे आणि तेच तुम्ही कांडी लावताय, the best, कधीही खूप चांगलं शेतकरी मित्रांनो. कांडी लावायचा दुसरा फायदा महत्त्वाचा काय शेतकरी मित्रांनो की कॉस्ट कटिंग होते. कांडी लावणं पटकन होते, लावण करून पटकन होतं आपल्याकडं, किंवा मुलांना सुट्टी आहे, घरातले सहज अवेलेबल आहेत आपल्याकडं, वातावरण चांगलं आहे, पटकन घात आहे, तर ह्या सगळ्यामध्ये आपलं पटकन नियोजन करू शकतो, त्यामध्ये आपण कांडी लावून पटकन घेऊ शकतो आपण. तिसरं महत्त्वाचं कांडी लावायचं काय फायदा आहे काय आहे की बाबा समजा एखादा आपण इंटरक्रॉप घेतोय आपण, की बऱ्याच ठिकाणी लोकांचे कमी क्षेत्र आहेत, आता हळूहळू प्रत्येकाचे क्षेत्र कमी यायला, 1 एकर आहे, 2 एकर आहे आणि पूर्ण शेतीवर ज्यांची उपजीविका चालू आहे तर त्यांना कांडी प्लस रोप ला म्हणजे ऊस प्लस दुसरा एक भाजीपाला घ्यावाच लागतो इंटरक्रॉप. मग समजा आता माझा सोयाबीन आहे इथं आणि सोयाबीनला 60-70 दिवस झाले आहेत आणि मला पुढे ऊसाचं पीक घ्यायचं आहे, तर त्यामध्ये मी कांडी लावलोय, मग सोयाबीन निघाल्या निघाल्या मला परत ऊसाकडे फोकस करता येतं. तर अशा सिच्युएशनमध्ये कांडी लावणं हे कधीही योग्य आहे. आता कांडी लावायचे तोटे काय काय आहेत बघायला गेलो आपण तर सगळ्यांना माहिती आहे की कांडी लावायचा सगळ्यात महत्त्वाचा तोटा आहे की बाबा जर्मिनेशन प्रॉब्लेम. कारण का कांडी आपण लावतो, बरेच लोक सीड ट्रीटमेंट करत नाहीत किंवा कांडी लावल्यावर जर्मिनेशनचा प्रॉब्लेम हा मेजर आहे. सगळ्या ठिकाणी गेलो आपण, कारण का 100 ऊस लावलो आपण तर त्यातले 80 ते 90 ऊस आपले चांगले डोळे काढत असतात, बाकी राहिलेले बाद होत असतात. मग समजा एकरी 6000 रोपं लावतो आपण तर त्यातले 4000 5000 जर का राहिले तर संख्या नियोजन आपले अजिबात होत नाही. त्यामुळे कांडी लावण्याचा इथं सगळ्यात मेजर तोटा आपल्याला जर्मिनेशनचा होतो. दुसरं महत्त्वाचा तोटा बघायला गेलो आपण शेतकरी मित्रांनो तर बरोबर सगळ्यात महत्त्वाचं कांडी लावल्यावर आपल्याला काय प्रॉब्लेम होतो शेतकरी मित्रांनो, तर ज्या वेळेला आपण एक महिना लावतोय तर एक महिना त्याला जोपासणं हे खूप अवघड आहे. त्यामध्ये तुमचं तणकाट येणं आहे, पाणी आलं तुमच्याकडं, बाकी सगळे नियोजन तुम्हाला एक महिना पूर्ण करावं लागतं. तर हा एक मेजर आपल्याला पाणी नियोजनमध्ये होतो, कांडी लावल्यावर होतो. आणि तिसरं महत्त्वाचा तोटा काय होतो आपल्याला की शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण लावतो, समजा आपल्या जमिनीमध्ये बुरशी आहे आणि कांडी लावतो तर कांडीचा इंडेक्स हा खूप मोठा असतो, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्न असतं. तर त्याला एखादी समजा बुरशी चिटकली जुनी आपल्या शेतामधली तर ती बुरशी पूर्ण वाढत जाते आणि एवढी मोठी ऊस होऊन सुद्धा बऱ्याच वेळेला ती ऊस मेलेली सुद्धा आपण बघतो आपण. म्हणजे फुटवे जे काय आले तुमचं एक शिवडी तर ते सुद्धा मरायचं प्रमाण हे कांडीमध्ये जास्त असतं. पण विन विन सिच्युएशनमध्ये बघायला गेलो आपण तर कांडी लावल्यावर बऱ्याच लोकांना वाटतं की कांडी लावल्यावर रोप सेट होतं, मुळं पटकन खोलवर जातात, जमिनीतून उगवून आलेलं असतं ते चांगलं असतं, हे एक वाटतं लोकांना, पण तसं काय नाही आहे. रोपाच्या बाबतीत पण त्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. आता दुसरं महत्त्वाचं बघायला गेलो आपण की बाबा रोपं लावलेली चांगली का, रोपाचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत. शेतकरी मित्रांनो, हळूहळू अपडेशन होत चाललेलं आहे, टेक्नॉलॉजी वाढत चाललेली आहे, त्यामुळे रोपाचा विषय हा एक खूप चांगला पॅटर्न सगळीकडेच वाढत चाललेला आहे. रोपं लावल्याचे फायदे काय काय शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पहिला फायदा आहे की बाबा आपले 30 दिवसाचं काम वाचतं. म्हणजे काय आहे की बाबा 30 दिवस आपल्या शेतामध्ये काहीच काम राहत नाही, म्हणजे तणकाट आलं नाही, पाणी पाजणं आलं किंवा सगळीच कामं आपली पहिले 30 दिवस वाचले आपल्याकडे. किंवा तुमच्याकडे एखादं पीक आहे आणि ते पीक निघाल्या निघाल्या तुम्हाला लावायचं आहे, हे सुद्धा काम आपल्याला पटकन रोप नियोजनमध्ये होऊन जातं. दुसरं महत्त्वाचं की रोप लावल्यामुळं की बाबा एक समान रोपं लावू शकतो आपल्यामध्ये. म्हणजे एक एकरमध्ये आपण 6000 रोपं लावल्यात आपल्याकडं तर 6000च्या 6000 आपली रोपं जगतात. कदाचित त्यातले एक 200-400 मरतील, पण आपल्या शेतामध्ये निदान 5500 रोपं तर फिक्स बसतात आपल्याला आणि ती रोपं सगळी एक समान वाढतात, त्याची उंची सारखी वाढते, एक समान होतात. ही सगळी कामं आपली रोप्यामध्ये होऊन जातात. तिसरं महत्त्वाचा फायदा काय आहे की बाबा जर का एक समान सगळं ऊस लावल्यामुळं त्याला फुटवे चांगले झाले, संख्या नियोजन प्रॉपर होणार आहे आपली आणि जे आपल्याला अपेक्षित टार्गेट गाठायचे आपल्याला तर ते अपेक्षित टार्गेट आपण 100% तिथं गाठू शकतो. आता तिसरं ऊसाच्या बाबतीत जर का आपण तोटे बघायला गेलो तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला तोटा काय आहे की बाबा कॉस्ट कटिंग वाढते आपल्याकडं.
की जे कांडीमध्ये आपल्याला कॉस्ट कमी येते ते ऊसामध्ये थोडंफार कॉस्टिंग आपल्याला वाढतं. दुसरं महत्त्वाचा तोटा काय आहे आपल्याला ऊसामध्ये की बाबा आपल्या डोळ्यानं बघितलं नसलेलो आपलं, की आता मी कुठल्या नर्सरी दादांना नावं ठेवत नाहीये, बरीच नर्सरी दादा हे खूप चांगलं काम करतात, महाराष्ट्रात असू दे किंवा आमच्या पश्चिम महाराष्ट्रात असू दे, सगळे नर्सरी दादा खूप चांगलं काम करतात आणि ज्यांचा ब्रँड आहे ते तर फाउंडेशन बिया वापरतात किंवा खूप चांगले बिया वापरतात. पण बऱ्याच ठिकाणी बिझनेस व्ह्यू येतो कुठं पण की बाबा चांगली रोपं 3.5 रुपयाला मिळतात, पण बऱ्याच ठिकाणी मला रोपं 1 रुपये 50 पैशाला मिळालं, 1.5 रुपयाला मिळालं. तर अशा ठिकाणी खोडव्याचं वापरलं जातं किंवा गवताळ आहे ते वापरलं जातं किंवा जे सहज अवेलेबल झालेलं आहे बाबा तर त्या गोष्टी वापरून रोपं तयार केली जातात. त्यामुळे मग तिथे एक आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा रोपाच्या बाबतीत हा तोटा होऊन जातो. आणि तिसरं महत्त्वाचं की लेट मिळतं, म्हणजे बाबा जे तुमचं टायमिंग आहे की बाबा आता माझ्याकडे घात आहे जमीन, पुढं 15 दिवस प्रॉपर जास्त पाऊस पडणार नाही आहे किंवा मला ह्या टायमिंगला लावायचं आहे, माझ्याकडे लेबर आहेत, तर अशा ठिकाणी आपल्याला रोपं ही पटकन त्या टायमाला मिळणं हा प्रॉब्लेम होतो किंवा आपण जी रोपं बघितल्यात ते बघून मिळणं हे सुद्धा कदाचित आपल्याला अवघड होऊन जातं. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये फायदे पण बघितले, कांडीचे तोटे पण बघितले, रोपाचे फायदे बघितले, कांडीचे रोपाचे तोटे पण बघितले आपण. तर सगळ्या ठिकाणी विन विन सिच्युएशन असणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की कांडी चांगलं, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की रोपं चांगलं, मग आपण एकमेकांना नावं ठेवतो की तुम्ही फसला आम्ही फसलो, पण फसत कोण नाही आहेत, आपण आपल्या सिच्युएशननुसार काम करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं माझं म्हणणं काय आहे मी तुम्हाला सांगतो, यातनं आपला फायदा काय करून घ्यायचा, कारण का मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलो की आपण या सगळ्यातनं आपला स्वार्थ साधून घ्यायचा आहे, आपला प्रॉफिट कसं होईल ह्याकडे बघायचं आहे आपल्याला. जर का तुम्ही कांडी लावणार असला तर जर्मिनेशन करून लावा. दुसरं महत्त्वाचं की कांडी लावत असतानाच तुम्ही 1000-2000 कांड्या तुमच्या शेताच्या बांधावर लावून घ्या किंवा साईडला पेरून घ्या प्रत्येक ओळीला. समजा तिथं रोप तुमचं गेलेलं आहे, जर्मिनेशन प्रॉब्लेम झाला आहे, तर तिथल्या तिथं तुम्ही रिप्लेस करा लगेच कांडी, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये 6000 ऊस होतील आणि त्याला 8 फुटवे होतील आणि 48,000 ऊस तुमच्या शेतामध्ये तयार होतील. हे पहिलं काम तुम्ही करा. समजा त्याच्यापेक्षा पण हे अवघड वाटत असलं तर सुपर केन नर्सरी तुम्ही तयार करा की बाबा जर का कॉस्टिंगचा इफेक्ट आहे किंवा प्रॉपर ऊस मिळेल काय नाही माहीत नाही आपल्याला, किंवा जर्मिनेशन प्रॉब्लेम वाटते, युरियाचे पोते अंथरून घ्या, त्याच्यावर 4 बोटं होईल एवढी माती अंथरून घ्या, ऊसाचे डोळे कट करा, ते लावून घ्या त्याच्यावर, परत त्याच्यावर माती अंथरा आणि सगळे ऊस तुम्ही फुटवे त्यातनं ग्रो करून घ्या आणि तेच परत आपल्या शेतामध्ये लावा. हे कधीही सगळ्यात बेस्ट चांगलं. अदरवाईज तुम्ही जर का असा विचार करत असला की बाबा तुम्हाला जिद्दीनं चांगलं करायचं आहे, चांगली नर्सरी ओळखीची आहे तुमच्या किंवा चांगल्या नर्सरीवाला दादा माहिती आहे, त्यांच्याकडे रोपं चांगली मिळतात ही गॅरंटी असली, 100% रोपं घ्या. रोपं लावल्याचे फायदे खूप आहेत शेतकरी मित्रांनो. तुम्ही कॉस्ट कटिंग करायचं आहे, चांगले तुमच्या शेतातले लावायचे तर सुपर केन नर्सरी करा.
जर का नसलं तर रोपं बिंदास्त घ्या शेतकरी मित्रांनो. रोपं लावलं हे फायद्याचं आहे आपल्याला, कारण का आता इथनं पुढं कमी खर्चामध्ये जर का जास्त उत्पादन काढायचं असल्याला आपल्या, तर शेतामध्ये सगळ्यात महत्त्वाचं 6000 रोपं बसणं गरजेचं आहे. त्या 6000 रोपांना 8-8 फुटवे येणं महत्त्वाचं आहे आणि 48,000 ऊस आपल्या शेतामध्ये तयार करणं हे गरजेचं आहे. आणि 48,000 मधले 40,000 ऊसाचा 2.5 किलो वजन भरणं गरजेचं आहे आपल्याला, जेणेकरून आपण 100 टनापर्यंत आपण पोहोचू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही काय करता, काय लावलेलं चांगलं आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही कांडी लावत असला, रोपं लावत असला, तर कांडी लावणार असला तर सीड ट्रीटमेंटसाठी Borgave टेक्नॉलॉजीचा स्टार्टअप नावाचा प्रोडक्ट येतो, जो हार्मोन्स आहे. शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये हार्मोनल बॅलन्स होणं हे खूप गरजेचं आहे आणि पिकामध्ये जेवढं आपण हार्मोन्स देऊ तेवढं ते पीक चांगल्या प्रकारे ग्रो करत असतं. ते करून घ्या. किंवा तुम्ही ऊस रोपं लावता आहे तर त्यामध्ये Borgave टेक्नॉलॉजीचं वस्ताद किट वापरा. फक्त 3700 रुपयाला मिळतं तुम्हाला. ह्यामध्ये 2 आळवणी, 3 फवारणी आणि 1 सपोर्ट डोस येतो. हा पूर्ण भारतातील पहिला हार्मोन्स किट आहे. ह्यामधनं तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सगळ्या पिकाचा हार्मोनल बॅलन्स होतो, ऊसाचं चांगलं फुटवे होणे असू देत, जर्मिनेशन होणं असू दे, त्याचबरोबर मुळी चांगली डेव्हलप होणं असू दे, त्याचबरोबर रोप सेट करून त्याची कांडी निर्मिती असू दे आणि 3 फवारण्या ज्या आहेत की तुमचं निम्म अन्नद्रव्याचं खर्च कमी करतं, खत टाकायचं खर्च कमी करतं 3 फवारण्यामुळं. ही फवारणी तुम्ही ड्रोनमधनं पण घेऊ शकता, म्हणजे एवढे ते नॅनो टेक्नॉलॉजीवर तयार केलेले आहेत. तर या सगळ्यामुळं तुमचा खर्च म्हणजे फक्त 1.25 टनाचे पैसे आपल्याला द्यायचे आहेत आणि त्याच्यामुळं तुमचा 100% 10 ते 15 टन ऊस ह्या 100% वाढणार आहे. तुम्ही एकदा प्रयोग करून बघा. आम्ही शड्डू मारून सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला की तुम्ही 1 एकर क्षेत्र असलं तर 2 एकर क्षेत्र असलं तर 1 एकरवर वापरा, 1 एकरवर वापरू नका. तो फरक तुमच्या लक्षात येईल. खर्चाकडनं तुम्ही कमी येशीला, पीक चांगलं वाढेल तुमचं आणि जमिनीमध्ये सुद्धा तुमचं सस्टेनेबल राहील, सॉईल बायोलॉजी चांगली राहील. तर या सगळ्या गोष्टी ह्यातनं तुमचा फायदा होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला, Borgave टेक्नॉलॉजी ह्याच्या आधी काय वापरला असेल तर कमेंट करून सांगा आणि काय करायचं आहे अजून ऊसामध्ये तुमचे काय समस्या आहेत हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्यावर आपण नक्की चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.